राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरदचंद्र पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसाचे औचित्य साधून गुरुवारी विजापूर रोड, माशाळनगर येथील ज्ञानप्रबोधन विद्यालयात शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या विधायक उपक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष अशोक कोळेकर यांनी केले होते. या प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, उत्तर शहर उपाध्यक्ष संजय जाबा, शिवसेना उबाठाचे शहर उपप्रमुख शिवा डोगळे, मुख्याध्यापिका सौ छाया कोळेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी ज्ञानप्रबोधनच्या मुख्याध्यापिका सौ छाया कोळेकर यांनी आपल्या प्रास्ताविकात विद्यालयाच्या प्रगतीचा आढावा सांगितला.
परंतु आज जो मला तुमच्या शहर उपाध्यक्ष सरांनी, म्हणजे माझे धीरच आहेत ते, त्यांनी मला सांगितलं की आज आपल्या शाळेमध्ये आमच्या संघातर्फे आम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना साहित्याचं वाटप करू इच्छितो, त्यावेळेस मला खूपच आनंद झाला की मला असं वाटलं की खरंच देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे आत द्यावे. देणाऱ्यांची दानत खूप असते सर, पण घेणाऱ्यांची पण तेवढी महत्वाकांक्षा पण असते. आम्हाला काही प्रत्येक गोष्टीला जे देत असतात ते आम्ही घेतच असतो. आपल्याकडून जी आमच्या विद्यार्थ्यांसाठी मदत मोलाची झालेली आहे त्याबद्दल मी आमच्या प्रशालेच्या वतीने आभार मानते.
राष्ट्रवादीचे नेते अशोक कोळेकर हे नेहमीच सामाजिक बांधिलकीतून विविध उपक्रम राबवित असतात. ज्ञानप्रबोधनमधील पंच्याऐंशी विद्यार्थ्यांना मान्यवर प्रमुख अतिथींच्या हस्ते शालेय साहित्य वाटप केले. त्यानंतर प्रमुख अतिथींचा यथोचित सत्कार पार पडला.
Happy birthday to Pawar Saheb. Happy birthday to you.
ज्ञानप्रबोधन विद्यालयातील इयत्ता पाचवी, सहावी, सातवी, आठवी मधील मुला मुलींना शालेय साहित्य देण्यात आले. चांगले शिक्षण घेऊन विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात उज्ज्वल यश संपादन करावे, असे आवाहन राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, शिवसेना उबाठाचे शहर उपप्रमुख शिवा ढोकळे, राष्ट्रवादी शहर उत्तरचे उपाध्यक्ष संजय जाबा यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून आपले विचार व्यक्त केले.
आता हा जो काही आपल्याला उपक्रम अशोक कोळेकर साहेबांच्या माध्यमातून लाभला, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो. आणि हा साहेबांच्या वाढदिवसाचं हे गिफ्ट आहे आणि या गिफ्टच्या माध्यमातून तुम्ही खूप शिका, मोठं व्हा, या मी शुभेच्छा देतो.
पण मी एवढं सांगू इच्छितो, आपल्या घरात तुमचे जर दोन भाऊ असेल तर माझी एक विनंती आहे, एक तू आईवडिलांना सांभाळ सांभाळण्यासाठी घरात ठेवा, एक आर्मीमध्ये पाठवा. जर देश वाचेल तर आपण सगळेजण वाचणार आहोत.
एवढा वय वय होऊन सुद्धा आमचे नेते एक तरुणाला लागवेल असे काम करतात. त्यांचा आदर्श खरोखर सगळ्यांनी घ्यावं ही हे करतो. आणि माझ्या नेत्याला मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन अशोक कोळेकरांना प्रथम धन्यवाद देतो, कारण त्यांनी चांगला कार्यक्रम गरीब विद्यार्थ्यांसाठी.
या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरल्याचे चित्र दिसून आले. राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष अशोक कोळेकर यांनी विद्यार्थ्यांनी शिक्षणाद्वारे जीवनात चांगले नागरिक बनावे असे आवाहन आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून केले.
पूर्वी आम्ही लहानपणी ऐकत होतो, शेतकऱ्याचा जाणता राजा म्हणून आपण त्यांना प्रबोधन करत होतो शरदचंद्र पवार साहेबांना. तर आज आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज भरपूर आणि गोरगरीब विद्यार्थ्या विद्यार्थीकरिता आम्ही शालेय साहित्य वाटप कर करण्याचं आयोजित केलं आहे ज्ञानप्रबोधन शाळा विजापूर. आणि पुढं असंच शरदचंद्र पवार साहेब साहेबांच्या हरेक कार्यक्रमाच्या आणि वाढदिवसानिमित्त आणि खासदार सुप्रियाताई सुळे आणि प्रदेशाध्यक्ष माननीय पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि सोलापूरचे ज्येष्ठ नेते महेश पोटे आणि शहर अध्यक्ष सुधीरजी खरटमल यांच्या आदेशाने आम्ही हे कार्यक्रम राबवत आहे आणि पुढील वाटचाल आम्ही असाच कार्यक्रम करत राहू.
एका कृतीशील उपक्रमाने खासदार शरदचंद्र पवार यांचा वाढदिवस साजरा करून समाजासमोर एक नवा आदर्श राष्ट्रवादीचे अशोक कोळेकर यांनी निर्माण केला आहे. ओम मोबाईल शॉपी, प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व urgent mobile repairing, C C T V व डिशची सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. तसेच solar camera, H D camera, I P camera, WiFi camera, सर्व प्रकारचे कॅमेरा योग्य दरात बसवून मिळतील. स्पेशल ऑफर, ओम मोबाईल शॉपीमध्ये होलसेल रेटमध्ये सर्व प्रकारच्या मोबाईलचे कॉम्बो डिस्प्ले उत्तम क्वालिटीचे बसवून मिळतील, तेही फक्त एक हजार एकशे नव्याण्णव मध्ये. त्यासोबत मिळवा H D glass plus headphone free free. Mobile display गेलंय, चिंता कशाला? मोबाईल कॉम्बो डिस्प्ले फक्त एक हजार एकशे नव्याण्णव मध्ये, तेही तीस मिनिटात रिपेअर करून मिळेल. तर आजच भेट द्या ओम मोबाईल शॉपी, शिवबसव चौक, बाजारपेठ, मंद्रुप. प्रोप्रायटर परमेश्वर पुजारी. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट एकाहत्तर तेहतीस दहा.